नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेत नेहमी विचारले जाणारे आणि सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे असे टॉप 100 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण 78 सदस्य असतात. संसदीय शासन पद्धती डॅश येथे विकसित झाली. तर संसदीय शासन पद्धती ही इंग्लंड येथे विकसित झाली. अध्यक्षीय शासन पद्धतीत डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात. तर राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. इंग्लंडचे संविधान इंग्लंडचे डॅश संविधान असून आजही तेथील राज्यकारभार हा रूढी आणि संकेताच्या आधारे चालतो. तर इंग्लंडचे संविधान हे अलिखित असून तेथील राज्यकारभार हा रूढी आणि संकेताच्या आधारे चालवला जातो. भारताचे डॅश हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. भारताच्या संसदेची निर्मिती डॅशने केली आहे. तर संसदेची निर्मिती ही संविधानानुसार झालेली आहे. त्यासाठी कलम कोणते? तर कलम 79 या कलमानुसार संसदेची ही निर्मिती झाली आहे. संसदेमध्ये दोन सभागृह असतात, एक म्हणजे लोकसभा आणि दुसरे सभागृह म्हणजे राज्यसभा. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातून लोकसभेत किती खासदार निवडून दिले जातात? तर लोकसभेत एकूण 48 खासदार निवडून दिले जातात. दर किती वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले एकास 3 सदस्य निवृत्त होतात? तर दर 2 वर्षांनी एकास 3 सदस्य निवृत्त होतात. राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो आणि लोकसभेतील सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. राज्यसूचीतील एखाद्या विषयावर संसदेने कायदा करावा असे वाटल्यास तसा ठराव डॅश संमत करता येते. तर राज्यसभा किंवा राज्यसभेला तसा ठराव संमत करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात कोण देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत सादर करतात? तर अर्थमंत्री हे देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत सादर करतात. विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची राष्ट्रपती राज्यसभेत नेमणूक करतात. तर राष्ट्रपती एकूण 12 व्यक्तींची राज्यसभेत नेमणूक करतात. भारतातील कार्यकारी सत्ता यांच्याकडे असते. तर राष्ट्रपतीकडे भारताची कार्यकारी सत्ता असते आणि राज्यामध्ये राज्याची कार्यकारी सत्ता ही राज्यपालाकडे असते. त्यानंतर राष्ट्रपतीचा कार्यकाळ हा डॅश वर्षाचा असतो. राष्ट्रपतीचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. मंत्रिमंडळाचे नेतृत्व डॅश करतात. पंतप्रधान हे मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात.
संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होतो की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणावर असते? तर राष्ट्रपतीवर अशी जबाबदारी असते. त्यानंतर पुढील प्रश्न, संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतींना पदावरून दूर व्हावे लागते. जर संसदेच्या दोन्ही सभागृहात 2/3 बहुमताने महाभियोग ठराव जर पास झाला असेल तर राष्ट्रपतीला पदावरून दूर व्हावे लागते. भारताच्या संरक्षण दलाचे हे सर्वोच्च प्रमुख असतात. तर राष्ट्रपती हे भारताच्या संरक्षण दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. मंत्रिमंडळात समावेश होताना ती व्यक्ती संसदेचा सदस्य नसेल तर तिला डॅडॅश महिन्याच्या आत संसदेचे सदस्य मिळवावे लागते. तर त्या व्यक्ती 6 महिन्याच्या आत संसदेचे सदस्य मिळवावे लागते. त्यानंतर संविधानात दुरुस्ती करून मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या डॅडॅश टक्क्यापेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आले आहे. तर ही सदस्य संख्या 15% अधिक असणार नाही. महाराष्ट्र राज्य विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे आणि विधानसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? तर 250 एवढी राज्यसभेची सदस्य संख्या आहे. त्या 250 पैकी 12 सदस्य हे राष्ट्रपतीमार्फत नियुक्त केले जातात. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. ग्रामपंचायतीचा सचिव कोण म्हणून कोण कामकाज पाहतो? तर ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कामकाज पाहतात. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किती सभा भरवणे बंधनकारक आहे? तर ग्रामसभेच्या 4 सभा भरवणे हे बंधनकारक आहे. त्यानंतर ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी कोणावर असते? तर सरपंचावर ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी असते. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? तर रत्नागिरी या शहरामध्ये लोकमान्य टिळक यांचे स्मारक आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? तर 12 ही त्यांची सदस्य संख्या असते. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर राज्यपाल हे राज्यामध्ये आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतीला करतात. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणास देतात? तर भारताचे राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीकडे आपला राजीनामा देतात. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर BR Ambedkar हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोणाकडून केली जाते? तर राष्ट्रपतीकडून भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती केली जाते.
त्यानंतर देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे होय. तर संसद ही कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था होय. भारतीय राज्यघटनेचे कलम 51 ए कशाशी संबंधित आहे? तर हे कलम मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. या कलमाचा समावेश घटनेमध्ये नंतर करण्यात आला आहे. 42व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 51 चा समावेश करण्यात आला. बेकायदेशीर अटक व या स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तर हेबियस कॉर्पस या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागता येते. पुढचा प्रश्न पाहूया. उपराष्ट्रपती डॅशचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर विधानसभेची सदस्य संख्या ही 288 आहे. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? तर यानुसार 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली. सप्टेंबर 1948 मध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? तर ऑपरेशन पोलो या कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले. महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 एवढी आहे. महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार डॅशला असतो. तर हा अधिकार राज्य शासनास असतो. पुढचा प्रश्न पाहूया. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत. राष्ट्रपतींना केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर सरदार पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर लोककल्याणासाठी त्यांनी सत्तेचा वापर केला. पुढचा प्रश्न पाहूया. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? तर पंचायत समिती ही ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास मान्यता देते. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? तर कलम 17 नुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर अनुच्छेद 75 नुसार मंत्रिपरिषद ही लोकसभेला उत्तरदायी असते. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे सदस्य कोण नव्हते? तर महात्मा गांधी हे घटना समितीचे सदस्य नव्हते.
ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? तर 1958च्या ग्रामपंचायत कायद्यानुसार ग्रामसभांना मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र विधान परिषद सदस्यांचा कालावधी किती असतो? तर विधान परिषदच्या सदस्यांचा कालावधी हा 5 वर्ष 6 वर्षाचा असतो आणि विधानसभेच्या सदस्यांचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो. पुढील प्रश्न पाहूया. पंचायती राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर सत्तेचे विकेंद्रीकरण या तत्वावर पंचायत राज प्रणाली आधारित आहे. भारताचे संविधानाची अनुच्छेद कलम 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 370 हे कलम जम्मू काश्मीर राज्याशी संबंधित आहे. विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? तर विधानसभेचे अध्यक्ष त्यांचा राजीनामा हा विधानसभेच्या उपाध्यक्षांना सादर करतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे असते? तर राष्ट्रध्वजाची उंची ही 2 मीटर आणि लांबी 3 मीटर असते. धन विधेयक कोणत्या सभागृहामध्ये प्रस्तुत केले जाते? तर धन विधेयक फक्त लोकसभेमध्येच प्रस्तुत केले जाते. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण? तर PC Alexander हे महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? तर अशी तरतूद USSR यांनी रशियाच्या राज्यघटनेकडून घेण्यात आली आहे. अतारांकित प्रश्नांची उत्तरे मागवण्यासाठी किमान किती दिवसाची नोटीस कालावधी आहे? तर यासाठी 15 दिवसाचा नोटीस कालावधी असतो. डॅडॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. हैदराबाद स्टेट डॅडॅश या वर्षी भारतात विलीन करण्यात आले. तर हैदराबाद हे संस्थान ऑपरेशन पोलोनुसार 1948 मध्ये भारतात विलीन करण्यात आले. 1948 साली घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायमूर्ती SK दार हे भाषावार प्रांतरचनेचे अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदांमध्ये विस्तृत आहेत? तर ही मूलभूत कर्तव्य अनुच्छेद 51A मध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यानंतर सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर हा कार्यकाळ हा सर्वसाधारण परिस्थितीत 5 वर्षाचा असतो. भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर BR Ambedkar हे भारताच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभेचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो.
तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात, त्यामुळे ते त्या गृहाचे सदस्य नसतात. त्यानंतर लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? तर लोकसभेचे सभापती हे संयुक्त बैठकीचे अध्यक्ष असतात. तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, घटनेच्या कोणत्या कलमामध्ये संयुक्त बैठकीची तरतूद करण्यात आली आहे. या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या Teligram चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.